खाय बाई एवढं बोलणं असतं का आई बाप्पा स्वतः जिनभर दापीनात काय व्हायनात हं लिकळी सोडी भाई आई बापांनी असली म्हणावतोय मान सरे देवा कुठे जावा काय करा देवा खाया आता तर आपला हातपाय सुद्धा चाला ना बघ ना एवढं करून सरून त्याला बायको करून दिली म्हणून बायकोच्याच मनावर चलवत आहे आईची गरज सरल्यावर काम झालं देवा हां त्यांना सारखी लेकर पण त्यांना आई बापाचं आठवण व्हायना द्यान व्हायना नको नको चाले घरात म्हणतात आम्हाला घरात मतारी नको एवढ्या मोठ्या देहाने जीवाने करावं तरी कुठं चलन चलन हातपाय गेलं बाय माझं गुडगबी कुठं जावान कुठं काय मावशी इथं का बसलाय बसले बाबा आलिया का सून्य कोण कळलं घराच्या बाहेर काय करावं पण इथं उन्हात कुठं बसता रस्त्यावर हो तुम्ही पहिलं म्हातारी माणसं म्हणायचे आई बापला एक दिवस जागा टिकावा आई बाप्पाच्या जेवाला आता त्यांना अडचण होती आई बाप सास सासर नसावट ते त्यांना बायका आल्या म्हणजे हाकून द्यायचे आई बाप्पाला काय करे कुठं जावा कुठं जावा ह्या बघा मावशी तुमचं आहे सगळं ठीक पण नाही रस्त्यावर बसणं काय बरोबर नाही आणि तुम्ही मला सांगा इथं कुणी चोरटी आली तुम्हाला लुटलं तर काय करतो तुम्ही रस्त्यावर बसल्यावर जमाना आपण हातपाय झाला ना हातपाय थकल चलून चलून कुठं चलू पळू झाले रस्त्याने म्हणलं कुठं देवाच एखादं मंदिर भेटलं तर बसावा आपलं आपण एवढ्या उन्हाचं कशाला बसताय तुम्ही हातपाय दमदरे ना चालायला कांबार गेलं लाखाचा एक उत्तर देत्यात आपल्या जीवाला बाण लागल्यासारखा लागतोय एवढं केलं लहानाच मोठ त्याला कड कांद्या वागेवलं नऊ महिना वज वागिवलं जिनवर तरी राहिली का मयादा या मावशी ह्या बघा आपले काय करून उपयोग नाही नसलेला जन्म बरा मरावा येवा कोणी एक काम करा बरं तुम्ही पहिलं सावलीला चला इथं उन्हात बसू नका तुम्ही उग पडताना आजारी चला आपल्या जीवाला ऊनच आहे उन्हात पडण जाणार पडतरी घराच्या बाहेर निघल म्हणल्या कोणाची सावली आता उठा मावशी असं न करू तुम्ही चला ऐका माझं या सावलीत बस पाणी बिन पिऊ थोड आपण या उठ अरे रामकृष्ण हरी ये या इकडे सावलीत चला यावा कस करावा जाऊ द्या बस तुम्ही ले का तळतळ करू आता पहिलं हातापायाने केलेले नकाबटाने माणसाला तळतळी ती एवढं कोणासाठी करायची सणासाठी करत आहे मनुष्य दावन दपवून काय काय सांगावा जवळ हातपाय त्यांचं उगत होतं त्यांचं वागतवर आय आय बाय बाय म्हातारी म्हातारी करायची आता त्यांचं सारं सर सरलं काही गरज नाही राहिली म्हातारीची म्हणून सुन लाखाचं उत्तर देऊन बोलत येतं बोलत येईन वाटते घरात सुद्धा नको मातारी म्हणते घराच्या बाहेर काढा लेकाला सांगत आहे हाताला धरून बाहेर ढकली त्यात वडी त्यात ताडीत यात एवढं असतं का एवढं करून सवरून कोणासाठी करीतो आपण कशासाठी करतो मूल बाळ नसलं तर देवाला नवास करीतो देवामुळे दांडवाट घेतो होऊन ती मला बाबा पाणी पाजेन आणि तो पाणी पियाच्या टायमाला पाणी पाजेना कसं पिवान खावा आता आम्हाला बी पोर येत तू कळतंय मला दुखणं आणि तुला खरं सांगू का हे असलं वागणं बघून ना मलाच लाजल्या का वाईट लाग व्हायला लागल्या आता कसे काय पोरं अशी वागू शकतात ग काय बाबा बायको झालं ती पर फुटत त्यांना गरज नाही राहत तू काय बोलली होती का हा नाही थोडस झालं होतं आमचं झालं पण मग मला लगेच फोन करायचा होता ना आता कुठे शोधायचं कमार बर काय बोललेत काय करता माग लक्ष देता येत नाही होत तुमच्या घरची आली वाटत इकडे इकड़े, इकड़े। काय रडती तू काय झालं

अहो इथं त्यांना लिहून लागल बलगत झालं म्हणून बसल्या रस्त्याला त्या थे। आई असं काय करते तू आ? आई जाऊ दे एवढं काय राग मानून घ्यायचा चुकलं कुठं शिवायच होता परत तुम्हाला एक सांग आमचा आमच्या मायलेकांचा प्रश्न होता ना सोनं मी टाकलं काय कामा निमित्त टाकलं मग मी सोडलं असतं पण तुझा बोलायचं काय अधिकार तू केलंय का एवढे बोन पाडले तू करून मग तरी म्हणली डाग डागच करते तुला काय डाग पुरायचे काय कोणाच्या जीवा कशी राहू बाबा तू नव्हता आता तू हिचं हिला कोणी बघायचं नशीब नशीब काय आपल्या तरी घर का आपल्याच नशीबाला कोणी नाही म्हणल्यावर काय करावा लोकांची मरून जाते त्यांचं रथ का बाबा पाण्यात त्यांचं मरत आता आपली कोण वाट बघायची तुम्ही खाती करते झालास बाबा एका हाताचं दोन हात तुझं करून दिलं तो मोठा आहे

तुम्ही आहे ना आईत आणि सासूबाईत काही फरक ठेवू नका अहो एवढं तुम्ही बोलताय म्हटल्यावर काय करायचं करायचंय माताऱ्या माणसानी अथार माणसं म्हणजे बारीक पोरग असते तुम्ही बारीक पोरगाला असं बोलताना एवढं टोचून दागिन्यात पुरायची काय ते काही सारखं धरले पुरी सारखं धरलंय का वागायचं आणि मग तुम्ही मला सांगा आज ह्यांनी कोणासाठी कमावलं एवढं कोणासाठी केलंय काय हाल खाल्लं त्यांनी कष्ट केलं त्यांचं त्यांना माहिती आणि त्यांना तुम्ही असं बोलता वय हे बघा तुमची तुम्हाला खरं सांगू का तुम्हाला अजूनही ना पोरं बाळ नाहीत आम्हाला पोरं बाळ झालेले आहेत उद्या तुमच्या पोहराबाळांनी तुम्हाला अशी वागणूक दिली ना मग तुम्हाला हे दिवस आठवतील तु, उन्हतानाच तुम्ही ह्या माणसांना चालायला लावताय अहो ह्यांच्या डोक्यावर छत्री धरली पाहिजे तुम्ही यांना ऊन लागून नाही दिलं पाहिजे हातात पाणी तांब्याचा गलाच भरून दिला पाहिजे तुम्ही जर अशी गोष्ट जर तिच्या सासऱ्यांना माझ्या सासऱ्यांना जर सांगितलं ना तर तिला काय काय बोलताय तिला समजून घे तू त्याला असं वाऱ्यावर सोडल्यावर काय करायचं काय करशील तू त्यांच्या दे कुणी असं वागल्यावर पटेन का तुम्हाला तरी नाही मस्सी ची मच्छीलाच मोर बाबा त्याचा बाप जवळ असला बाप्पा ते एक तालाकाचा उत्तर दिल तरी बाप वाला नाही पण त्याला बी सुन आल्यावर त्याला कळन चट कळन तिला बी मग माझ्या बापाला कच होताय ना आईला कळलं म्हणशील का पडशील पाय का हनु या काना काना खाली चुकला लागतं घरी की बघ मग खवळून बोलायची वेळ बर झालं तुम्ही आम्हाला थांबून ठेवलं यांना नाही पण तुम्ही पण लक्ष द्या राह आता माझ्या माग काय घडतं मी किती लक्ष ठेवणार असं वाटलं अहो तुमच्या मागं नाही या बघा काम भीम सगळ्यांनाच असतात पण आई वडील महत्वाचे आहेत ना वडील आधी मग बाकीची काम तुम्ही चला आमच्या बरोबर घरी चहा वगैरे नाही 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 माझी गाडी आहे मी तिकडेच लावून आलोय मला जाऊ दे आता